पाली येथील सुधागड तालुका शिवसेना आयोजित भव्य दहीहंडी महोत्सव 2025 सोहळ्याने सुधागड तालुक्याचं नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष वेधून टाकले होते. कारण रायगड जिल्ह्यातील सर्वात मोठी दहीहंडी फोडणार कोण ही उत्सुकता घेऊन नागरिकांनी दहीहंडी पाहण्यासाठी सुधागड तालुक्यासह जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात पाली येथे गर्दी केली होती. अक्षरशः पाली येथील छत्रपती संभाजी महाराज चौक परिसर गजबजून गेले होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवसेनेची पारंपरिक मानाची दहीहंडी जिल्ह्याचे आकर्षण ठरले असून शिवसैनिकांनी अथक परिश्रम घेऊन दरवर्षीप्रमाणे आयोजित केलेल्या जिल्ह्यातील सर्वात मोठी व मानाची दहीहंडी फोडायला रायगड जिल्ह्यातून मोठ्या संख्येने गोविंदा पथकांनी हजेरी लावून मानाच्या दहीहंडीला सलामी दिल्या. यावेळी सलामी देणाऱ्या प्रत्येक पथकाला आकर्षक सोनेरी गदा व पारितोषिक देण्यात आले. मात्र या सर्व पथकांमधून नागोठणे गोविंदा पथकाने 8 मानवी मनोरे रचून शिवसेनेची मानाची व लाख मोलाची सर्वात मोठी दहीहंडी फोडून तो मान पटकावला. या दहीहंडी महोत्सवाला शेकापा नेते सुरेश खैरे व त्यांचे कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सुधागड तालुका अध्यक्ष संदेश शेवाळे व त्यांचे पदाधिकारी व कार्यकर्ते हे देखील उपस्थित होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मंत्री भरत गोगावले, आमदार महेंद्र दळवी, आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली सुधागड तालुका प्रमुख रवींद्र देशमुख व जिल्ह्यासह तालुक्यातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी दहीहंडी महोत्सव कसा असावा तर सुधागड तालुका शिवसेना दहीहंडी महोत्सवासारखा असावा हे दाखवून दिले असून आनंदमय व एक जल्लोषपूर्ण वातावरणात हा दहीहंडी सोहळा मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. यावेळी या दहीहंडी महोत्सवाला प्रमुख पाहुण्या म्हणून रात्रीचे खेळ चाले फेम अभिनेत्री अपूर्वा नेमळेकर या उपस्थित राहून गोविंदा पथकांशी व नागरिकांशी संवाद साधून त्यांची मने जिंकली. यावेळी नृत्य कलाविष्कार व उत्कृष्ट ऑर्केस्ट्राचे आयोजन देखील करण्यात आले होते. शिवसेनेची पारंपरिक मानाची जिल्ह्यातील सर्वात मोठी दहीहंडी म्हणजेच गोविंदा पथकांच्या मनोऱ्यांचा थरार, आनंद जल्लोष, नृत्य कलाविष्कार, लाईव्ह गाण्याची मेजवानी, सेलिब्रिटींची उपस्थिती, नागरिकांची तुफान गर्दी, शिवसैनिकांचे योग्य नियोजन यामुळे सुधागड तालुका शिवसेनेची दहीहंडी जिल्ह्यातील आकर्षक दहीहंडी ठरली.